नमस्कार दादा. नमस्कार रुपाताई, स्वागत आहे लाईव्हवर. कशा आहात रुपाताई? शुभ सकाळ ताई, शुभ सकाळ. रुपाताई तुम्हाला नमस्कार करत आहे पाटील दादा. श्री स्वामी समर्थ ताई. झाला का स्वयंपाक वगैरे? धन्यवाद लाईकसाठी. जितू दादा नमस्कार. रुपाताई म्हणत आहे जितू दादा नमस्कार. ताई झालं का स्वयंपाक, चहा पाणी वगैरे? करत आहे हो का ताई? चालू आहे का? हो, मला पण थोडं उशीर झालाय. म्हटलं स्वयंपाक करता करता घेते थोडा वेळ. व्हिडिओ पण नव्हते ना, 2-3 दिवस झाले व्हिडिओ पण नव्हता, त्यासाठी लाईव्ह केली. तुमचं झालं का ताई चहा पाणी, नाश्ता वगैरे झाला का ताई? अंगारिका ताई कशा आहात ताई? छान आहे मी, मस्त. स्वागत आहे लाईव्हवर. वैशाल ताई नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह. सर्वजणांचं झालं का चहा नाश्ता वगैरे? अंगारिका ताई झाला चहा नाश्ता? वैशाली ताई गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग वैशाली ताई. स्वयंपाक वगैरे झाले का सर्वांचे? स्वागत आहे लाईव्हवर. खूप खूप धन्यवाद सर्वांचे.
वैशालीताई नमस्कार, रुपाताई नमस्कार, गुड मॉर्निंग वैशालीताई. सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार करत आहे. तुम्ही कमेंट बघितली काल व्हिडिओला. हो का ताई? ताई प्रेमर चालू होतं तेव्हा पण होते मग मी. उषाताई होत्या, मी होते, संकेत होता. आम्ही होतो ना. अंगारिका ताई. हो ताई, म्हणूनच थोडा वेळ लावले 3 नंबर लाईक. धन्यवाद ताई, वैशाली ताई लाईकसाठी खूप खूप धन्यवाद. आता चपातीकडे पाणी आहे आणि मोबाईलकडे पण पाणी, थोडीशी धडकली ती. नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. धन्यवाद ताई, धन्यवाद. धन्यवाद अंगारिका ताई. वैशाली ताई झाला का चाय नाश्ता? रुपाताई विचारत आहे. 2-3 दिवस झाले ना ताई, लाईव्ह पण नव्हती, व्हिडिओ पण नव्हता. म्हटलं आता थोडा वेळ पोळ्या करता करता घेते म्हटलं. थोडा वेळ, जास्त वेळ नाही घेणार मी. ते कसं आहे, काम पण होऊन जातं आणि पोळ्या पण होऊन जातात मग. तुम्ही कशा आहात सर्वजण? जास्त सीताताईची लाईक होती का? माहिती नाही ताई, आम्ही काही गेलो नाही बरं का सीताताईच्या, म्हणजे कोणाच्याच लाईव्हवर जाणं झालं नाही, माहिती नाही. सीताताईची लाईव्ह होती का? खरंच माहित नाही मग मला. विठ्ठल विठ्ठल, धन्यवाद ताई. नवी. नाही दिसली अजून सीताताईची लाईव्ह. हो, सीताताईची लाईव्ह नाही दिसली ना, तेच ना, नोटिफिकेशन वगैरे आले नाही. धन्यवाद ताई, सर्व ताईंचे धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. हो, मला पण काही दिसली नाही. मी 2-4 दिवस झाले तेव्हा गेले होते त्यांच्या लाईव्हला. आता काही दिसली नाही मला. मेसेज कमी कमी येत आहे, थांबा एक मिनिट.
राम राम. वैशालीताई, रुपाताई, अंगारिकाताई, धन्यवाद धन्यवाद. विठ्ठल विठ्ठल, राम राम. रुपाताईंनी पण लाईव्ह घेतली नाही वाटतं, 2-3 दिवस झाले, मला काही आली नाही नोटिफिकेशन वगैरे. का मीच गेली नाही कोणाच्या लाईव्ह? <laughs> काही समजत नाही सध्या. मला कसं हो भारती ताई, भाजी वगैरे झाली आहे, चपाती चालू आहे, हे बघू शकता. चपातीसाठीच लावली होती, म्हटलं चपाती पण करते आणि काय म्हणतात त्याला, लाईव्ह पण घेते, दोन्ही पण होऊन जाईल म्हटलं थोडा वेळ, जास्त वेळ काही लावणार नाही. धन्यवाद धन्यवाद. तुमचा झाला का रुपाताई, अंगारिका ताई स्वयंपाक वगैरे? वैशाली ताई, स्वयंपाक झाला का ताई? नाही अजून ताई, माझं पारायण चालू आहे. हो का ताई? रुपाताई छान छान. ताई लाईव्ह घ्या ना मग एखाद्या वेळेस पारायणचं. ठेवलेलं अमृत. रुपाताई काय चालू आहे? इथे दादा धन्यवाद. मी ड्युटीवर आहे, स्वयंपाक बनवून. <laughs> वैशाली ताई किती किती हे करता तुम्ही. मस्त आहे रुपा. हो ना, काल अंगारिका त्यांनी पण खूप सुंदर उमरठा रांगोळी काढली, मला पण आवडली ती. आणि छान ना दिवा वगैरे लावून जी बनवली. अजून चपाती भाकरी बनवायची आहे. हो का? अरे मी कोणत्या ऍप मध्ये बनवतो ते सांगू शकता का? कोण ताई? कोण जितू दादा? कोणाला विचारताय थंबनेलसाठी? रुपाताईला विचारताय का? सगळ्यांना विचारताय. दादा माझी मुलगी करते एडिटिंग पहा, ते मी नाही सांगू शकणार. मग दीदीला विचारते माझ्या आणि तेव्हा सांगेल मी तुम्हाला. कारण की दीदी करते ना सर्व, तीच व्हिडिओ वगैरे तीच बनवते, फक्त मी घेऊन ठेवते व्हिडिओ, ती बनवते. अंगारिका ते स्वयंपाक झाला का? अजून बनवायचं, ड्युटीवर आहे.
कॅनव्हास ॲपमध्ये बनवा थंबनेल जितू दादा. हो हो, चालतं. शीतलताई नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. कशा आहात शीतलताई? सकाळी शीतलताई मी थांबणार होते लाईव्हला, पण आता मुलाची तयारी करणं होते, मग त्यासाठी मग मी निघून आले शीतलताई. शीतलताई नमस्कार, गुड मॉर्निंग. अंगारिकाताई नमस्कार, शुभ सकाळ. शीतलताई सर्वांना नमस्कार करत आहे. आज शीतलताईंनी लाईव्ह घेतली. हो ताई, सकाळी घेतली होती लाईव्ह. मी गेले होते थोडा वेळ, पण आता मला तयारी करणं होती. Bye bye. हो ठीक आहे, ठीक आहे ताई, चालेल चालेल वैशाली ताई, धन्यवाद तुमचं. वेळात वेळ काढून तुम्ही लाईव्हला थांबले. मी माझे थंबनेल कॅनव्हास बनवते. हो का ताई, छान आहे मग तर. शीतलताई नमस्कार. बाय वैशालीताई. कपडा घातला का तुम्ही? एक मिनिट. शीतलताई नमस्कार, बाय वैशाली ताई. हो, सकाळी घेतली होती लाईव्ह. हो ना ताई, घेतली होती त्यांनी लाईव्ह. सकाळीच लावली होती त्यांनी 7ला, 7 वाजतापर्यंत. नाही, रोज नाही घेत. भारतीताई तुमच्या लाईव्हवर यायला भेटत नाही. आज शिव मंदिरात बसून. वा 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 वा, हर हर महादेव. मग खूप छान. धन्यवाद दादा, धन्यवाद. हो ताई, पण लाईव्हला काही वॉच टाइम वाढत नाही बरं का ताई, शीतल ताई. हा एक समजा असं म्हणतात साखळी जोडून राहण्यासाठी लाईव्ह आहे. वॉच टाइम काही वाढत नाही असं मला वाटतं तरी. पण सगळे घेतात म्हणून आपण पण घेतो. धन्यवाद अंगारिका ताई, खूप खूप धन्यवाद. अंगारिका ताईचं खूप छान झालं, म्हणून झाला विषय. शीतल, सॉरी, उषाताईचं पण मस्त झालं. उषा म्हणून झाले. मेसेज आहे ना मागं पुढं होत आहे. धन्यवाद ताई, धन्यवाद ताई, धन्यवाद ताई.
किती डॉलर भरले मग ताईचे? कोणत्या ताईचे ताई? मला बनवायला चालेल, कसा बनवायचा? व्हिडिओ व्हिडिओ बनवावा लागेल त्याच्यावर मग दादा तुम्हाला तुमच्यासाठी बॅनर बनवायला. खूप सोपं आहे. त्याला काहीतरी ते मॅप राहतो त्याचा पण वरचा. हो हो ताई, शीतलताई बरोबर म्हणत आहे. म्हणूनच मला तो कंटाळा येत होता. आणि तसं म्हटलं तर टाइम पण भेटत नाही लाईव्हसाठी. शीतलताई बरोबर आहे. म्हणतात सगळेजण 8 8 तास भेटले, 10 तास भेटले, पण मला अजून पण 8 आणि 10 तास भेटले नाही शीतलताई लाईव्हचे. ताई 2 82 82. हो अंगारिका ताई. हो ताई, भेटत नाही. कधी कधी झिरो झिरोच राहते. कधी झाला म्हणून अंगारिका ताईचं म्हणून ह्याला 4-5 दिवस झाले वाटतं. शीतल ताई किती बाकी आहे? मी लावते प्लेलिस्ट. अंगारिका ताई लावत आहे शीतल ताई प्लेलिस्ट, सांगा त्यांना. छान मदत होईल मग लवकर. सर्वांना म्हणजे म्हणजे कसं आहे, सपोर्ट होतो 23 जुलैला रुपाताई. अंगारिका ते बरोबर म्हणत आहे. प्लेलिस्ट लावल्या ना ना खरंच वॉच टाइम वाढतो. रुपाताई ना आणि रुपा किचनचं ना, तिनं माझी लाईव्ह म्हणजे लाईव्ह म्हणा तुम्ही व्हिडिओची प्लेलिस्ट लावली होती त्या ताईंनी ना, तर भरपूर वाढला होता त्यांनी. 2 का 3 तास वाढला होता वाटतं, असं वाटतं मला पण. पण लावली होती भारती ताई तुमची. हो हो ताई चालेल, तसं वेळ भेटला तसं लावा, नाही तर काही हरकत नाही. कसं आहे, सर्वांना टाइम देणं, दिवसभर इकडे तिकडे लाईव्ह राहते, आपले व्हिडिओ राहतात, भरपूर राहतात ना, आणि आपल्याकडे एकच फोन आहे. हो ना अंगारिका ताई, अभिनंदन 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 करत आहे ताई. म्हणून आता पटकन बाहेर पडायचे आहे लाईव्ह. तरी किती राहिला ताई? अर्धा राहिलाय का? का झालं आला? शीतल ताई टाइम किती राहिला आहे? मला माहित नव्हते, सॉरी बरं का अंगारिका ताई. <laughs> काही होत नाही हो ताई.
शीतलताई, किती राहिलेला आहे वॉच टाइम? धन्यवाद रुपाताई, धन्यवाद अंकिताताई, धन्यवाद शीतलताई. जमलं तर लावा अंगारिकाताई. शीतलताई, राहिलाय वॉच टाइम किती? हो, जसं जसं माहीत पडतं ते तसे शुभेच्छा देतात हो ताई, रुपाताई, तसं काही नसतं. सॉरी नका बोलू, बरोबर आहे. सॉरी नका बोलू ताई, खरंच आहे. सॉरी, धन्यवाद आता म्हणायला नको, पण आपलीच आहे सर्वजण. पण ते तोंडात राहिलेले शब्द. 1,500 आहे बाकी. हो का ताई? शीतलताई, तुमची लावते मग मी. प्लेलिस्ट आहे का? किती व्हिडिओची मला सांगा फक्त, मी लावते तुमची संध्याकाळी. तुम्हाला मी एक मेसेज करेल. लवकर होईल मग पूर्ण. हो ताई, अंगारिका ताई बरोबर म्हणत आहे. एकमेकांना सपोर्ट केला तरच लवकर होईल. अहो अंगारिका ताई, अहो अंगारिका ताई, सध्या माझं पारायण चालू आहे, त्यामुळे एवढ्यात कुठंच, त्यामुळे मला समजलंच नाही. नाही हो ताई, जमतं जमतं, काही हरकत नाही, मागे पुढे होतं. अंगारिका ताई पण छान स्वभाव आहे, त्यांना पण काही टेन्शन नाही त्यांचं पण. विठ्ठल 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 ताई. शीतल ताई, गेलात का? जितेंद्र दादा धन्यवाद. रुपाताई धन्यवाद. अंगारिकाताई धन्यवाद. हो हो रुपाताई, तुम्ही मस्त पारायण पारायण करा, टेन्शन नका घेऊ. पारायण. हो अंगारिकाताई, माझ्याकडे वाईफ, त्यामुळे मी जास्त सपोर्ट नाही करू शकत, त्यामुळे माझी प्लेलिस्ट लावा असे सांगत. मला ब्ल्यू दिलं नाही सगळ्यांना. काय मला ब्ल्यू दिला आहे, मी सगळ्यांना सब करून मोकळं होतो. आहे ना तुमच्याकडं ब्ल्यू आहे ना दादा? मला परत जे सब करतील त्यांनी मला कमेंट्स करायला विसरू नका. दादा, तुम्ही सगळ्यांना सब करा, ते तुम्हाला रिटर्न करतील. मला माहिती आहे भारतीताई, अंगारिकाताई मला खूप दिवसापासून होतात. हो हो ताई. हो रुपाताई, बरोबर आहे. सर्वांना ओळख आता आता 2-2 वर्ष जात आले ना वाईटीवर आपल्याला. माझ्याकडून आले तेवढा सपोर्ट मी करत असते. चालतं हो शीतलताई.
धन्यवाद सर्व ताईंचे, दादाचे, विठ्ठल विठ्ठल ताई. मी लाईव्ह जास्त अटेंड नाही करत. हो ताई, तोच प्रॉब्लेम येतो. पण कसं दोन मोबाईल असले का तर मग समजा ऍडजस्ट होऊन जातो थोडासा. कधी कधी तुम्हाला आधी सब केलं आहे सुद्धा व्हिडिओला कमेंट करतोय. मी कमेंट. हां, ते प्लेलिस्ट लावली ना तेव्हा कमेंट करा एक, म्हणजे त्यांना पण समजेल ताई. बरोबर म्हणताय. ओके अंगारिका ताई. ओके जितेंद्र दादा. जितू दादा, जितेंद्र दादा. मी कमेंट. ओके अंगारिका ताई. ओके चेतना दादा. चालेल ताई, व्हिडिओ एडिट तुम्ही करून अपलोड करा. हो हो. रुपाताई. हो ना शीतलताई, जमेल तरच करायचं सपोर्ट. प्लीज कोणीही रागवू नका. थोडंफार मागे पुढे होतं. <laughs> रुपाताई. दोन आवाजचा ते आहे. लाईव्हचा टाइम बदलला का अंगारिका ताई? 2 वाजता आहे का आता? हो रुपाताई, माझे कोणालाच म्हणणं नाही तर. तिथे ताई तुम्हाला सब करायचे आहेत. जातोय मी. जा जा, सब करून या. नाही नाही ताई, व्हिडिओ अपलोड करत होते 2 वाजता. हो का ताई? चालतं चालतं, येऊ आम्ही पण. आता लाईव्ह बंद करणार आहे का ताई? मग घेणार आहे इथून पुढे म्हणजे अंगारिका ताई. मी तुम्हाला थोड्या वेळाने जॉईन करते. लाईव्ह रोज नाही येत आता. लाईव्हला लवकर कमीच म्हणजे कव्हर झालं तुमचं हो ना अंगारिका ताई? एक दिवस सोडून घेणार आहे का ताई? चालतं मग, काही हरकत नसते. पण व्हिडिओ रोज टाकणार आहे मग आता.
चला बाय बाय, येते. बाय बाय सर्वांना. बाय बाय ताई, रुपाताई धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. वेळात वेळ काढून आपण लाईव्हला थांबल्या. खूप खूप धन्यवाद. हो हो, व्हिडिओ रोज. छान छान ताई, व्हिडिओ रोज असले का पाहण्यात येतं मग. प्रीमियर लावणार आहे का ताई मग आज? चल ताई डन. शीतल ताईला सब केलेले आहे जितू दादानी. रुपाताई बाय बाय. व्हिडिओ टाका अंगारिका ताई आता. हो, व्हिडिओला सुरुवात करा तुम्ही पण. व्हिडिओ टाका अंगारिका ताई. ताई माझ्या व्हिडिओ बघा आणि काय बद्दल करायचं आहे ते तुम्ही सांगत जा. दादा तुम्हाला थोड्या वेळाने रिटर्न करते. हो, जसं वेळ भेटेल ना तशी व्हिडिओ बघितले ना चालतं ताई. सॉरी दादा. आता थोडी गडबड आहे. व्हिडिओ पाहून रिटर्न करते दादा. चल ताई म्हणत आहे. ओके भारती ताई, जाते आता. धन्यवाद ताई. एवढा वेळात वेळ काढून तुम्ही लाईव्हला थांबल्या, लाईक केलं. खूप खूप धन्यवाद ताई. शीतल ताई तुमची पण लावून मी पण लावते प्लेलिस्ट अंगारिका सोबत, लवकर कव्हर होईल मग तुमचं. तुम्हाला कमेंट करेल मी. बाय बाय शीतल ताई, धन्यवाद. धन्यवाद दादा, धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. हो हो ताई, तुम्हाला कमेंट करते मी, तसं टाइम भेटला ना तुमची लावते मी. धन्यवाद ताई. धन्यवाद जितू दादा, धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.
बाय बाय, धन्यवाद. लाईव्ह लावल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मी पण बंद करते दादा, बाय. चालेल.